संजय सावकारेंना आव्हान देण्यासाठी तुम्ही या ठिकाणी पक्षासाठी एकत्र आला आहात. एक मोठं आव्हान त्यांना उभा करणार या निवडणुकीमध्ये.
मी संजय सावकारेंना आव्हान देण्यासाठी नाही आलं. या ठिकाणी पक्ष म्हणून आम्ही उभं राहिलो आहे. संतोष चौधरी असेल, मी असेल, हे एका पक्षाचे आहे. पूर्वी आम्ही एका पक्षाचे नव्हतो. पूर्वीची दहा वर्षाची परिस्थिती वेगळी होती, आत्ताची परिस्थिती राजकीय दृष्ट्या वेगळी आहे आणि त्यामुळे या ठिकाणी दोघं तिघं मिळून आम्ही या निवडणुका लढत आहे. मला आनंद आहे सुनील काळेने बोलल्याबद्दल की अजूनही माझ्या फार्म हाऊस भाजपचे तिकडे वाटले जातात, त्याच्यापेक्षा मोठा पण काय आहे? नाथाभाऊ एवढा प्रबळ अजूनही आहे. त्यांचा नाथाभाऊ गेला, नाथाभाऊ संपला, मग तेच म्हणतात की नाथाभाऊ एवढा मोठा आहे की आमच्या तिकडे जे आहेत ते फार्म हाऊस वर दिले जातात. तर चांगली गोष्ट आहे. माझी अपेक्षा आहे अशी की याच्यात व्यक्तिगत काही दुश्मनीचे प्रश्न येऊ नये. हा, विचारांचे आदान प्रदान हे विचारांचा हे होत असेल आणि मला असं नाही वाटत की रांजा सावकारे तुम्ही बघून घेईल असं म्हणतील. तर मला वाटतं की आव्हान देत असताना बघून घेईल हा शब्द नसतो, आम्ही निवडणुकीत बघून घेऊ असा शब्द असतो.